नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy या चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापूर्वक स्वागत. तरी ती मी माझ्या भाचीच्या घरी गेली होते. खूप छान अशी मस्त माझ्या भाचीने रांगोळी काढली होती. तरी माझ्या भाचीची मुलगी म्हणजे आमच्या आनंदी बाळ आणि हे तिचे आजोबा म्हणजे माझ्या भाचीचे सासरे बुवा. तर इथे मस्त हॉलमध्ये छानसा छोटासा आमच्या आनंदी बाळाचा फोटो लावले. खूप दिवसांनी मला हा व्हिडिओ टाकायचा होता, पण माझा मोबाईल खराब असल्यामुळे काही व्हिडिओ टाकायला जमलेच नाही. तर माझ्या भाचीचं घर तुम्हाला दाखवते. तरी हा आला हॉल आहे, तरी ती TV चालू होती आणि ते त्यांचे माझ्या आजी, माझ्या भाचीचे आजी सासू सासऱ्यांचे फोटो. तरी ते बुद्ध भगवान, आंबेडकर बाबाची छान मस्त अशी मूर्ती आहे. खूप छान वाटत होतं. इथे हर्षूचे पप्पा बसलेले आणि इथे आमच्या पिल्लूबाई आहे ना भाशी, त्यांचे सासू सासरे म्हणजे हे बाबाचे त्यांचे फोटो आणि हे त्यांचे मिस्टर, आजी सासू आणि सासू सासरे, इतके त्यांचे चौघा जणांचे फोटो होते. तरी ते बेडरूम आहे हा. तर खूप छान असं बेडरूम आहे. तरी ते घड्याळ आणि TV, आरसा, फॅन भिंतीला, तर ते दिवाण आहे. तर हा माझ्या भाचीचा बेडरूम आहे आणि ते आमचे भाची आणि भाशी जावई बापूंचा फोटो लावले. इथे ड्रेसिंग टेबल, इथे टेबल. खूप छान असं मस्त माझ्या भाचीचे घर आहे. कपाट आहे इथे लावेल. तर हे बघा, इथे माझे भाची आणि माझे भाशी जावाई. तर खूप छान अशी मस्त रूम आहे. AC पण लावेल आहे तिथे. तर माझ्या भाशीच्या घरी मी फर्स्ट टाईमच गेले होते. तर म्हटलं एक व्हिडिओ तरी करून करावा. तर मग माझ्या भाशीच्या घरी मी असा व्हिडिओ केला. आणि इकडे पण हा एक बेडरूम आहे. तर ह्या साईडला हा एक बेडरूम आहे, दोन बेडरूम आहे. तर खूप छान असं मस्त हा घर आहे माझ्या भाचीचं. आणि सगळे घरातले पण इतके छान आहे ना, सासू सासरे खूप प्रेमळ स्वभावाचे आहे. तर हे बघा, इथे आता किचन रूममध्ये आलेली मी. तर इथे माझ्या भाचीच्या सासूबाई म्हणजे आमच्या ताई भांडे घासत होत्या. मीच घासणार होते, पण मी व्हिडिओ शूट करत होते म्हणून. आणि इथे माझी भाची लागली आता स्वयंपाक करायला. तर आम्हाला काय जेवायचं नव्हतं, पण मग आता कसे पाहुणे गेले का माझ्या भाचीला वाटलं कसं उपाशी जाऊन द्यावं, तर मग माझ्या भाचीने स्वयंपाक केला. तर हे बघा, किती छान मस्त असं किचन रूम आहे माझ्या भाचीची. आणि खूप छान असे मस्त भांडे लावलेले आहे आणि खूप छान दिसत होते. आणि माझ्या भाचीनं आता अंड्याची चटणी करत होत्या आणि मग त्यांना म्हटलं मी शूट करते थोडा, तर मग तुम्ही चटणी करताय तर करा, मग मी नंतर मी पोळ्या करते. तर मी पोळ्या केल्या. भाचीच्या इथे गेली, मग असं काही नाही की मी स्वयंपाक केला नव्हता, तर मीही पोळ्या केल्या. तर इथे आता मस्त छान माझी भाची आमच्यासाठी अंड्याची चटणी बनवत होत्या आणि त्यांना माहीतच नव्हतं आम्ही घरी येणार आहे. आम्ही अचानकच गेलो. तर हे बघा, किती क्यूट आहे माझी भाची, मस्त अशी अंड्याची चटणी करणार आहे गरम गरम खायला. तर किचन रूममध्ये हा प्रकारे अशी खिडकी आहे आणि खूप छान मस्त भारी वाटलं त्यांच्या घरी जाऊन मला. तरी ते ताई भांडे घासत होत्या, तर मला मीच घासणार होते, पण मग शूट केल्यामुळे. तरी ते माझ्या भाची म्हणते, अहो मामी राहून द्या ना, पण मग मी करणार आहे आता पोळ्या थोड्या वेळानं चटणी झाल्याच्या नंतर. तर इथे मस्त असं टमाटो, हिरवी मिरची, कोथिंबीर कट करते आहे माझ्या भाची.
तर खूप छान असं मस्त आहे माझ्या भाचीचं घर आणि घरातले पण इतके प्रेमळ आहे ना, तर आमच्या भाचीबाईच्या घरचे तर खरंच खूप छान स्वभाव आहे त्यांच्या सासू सासऱ्यांचा. तर आता इथे कांदा लाल होत झालेला आहे. आता भाची आता तेल टाकणार आहे. तर खरंच खूप छान वाटतं आपल्या मुलीबाळीचं किंवा लेकीबाळीचं चांगलं झालं तर. आमच्या भाचीचं खूप छान झालेलं आहे. तर खरंच आम्हाला खूप आनंद आहे का इतकं चांगले घरातले सगळे भेटले. तर ताईला आहे ना, माझ्या भाचीला दोन नंदा आहे आणि त्यांचे मिस्टर त्यांच्या आईवडिलाला एकटेच आहे. तर खूप छान अशी मस्त छोटीशी फॅमिली आहे. तरी आमचे जावई बापू घरी नव्हते, ड्युटीला गेलेले होते. नाही तर त्यांनाही दाखवलं असतं, पण ते ड्युटीला गेले होते. तर मस्त असा छान कांदा परतून घेतला आहे आता बाईने. तर आता इथे टाकते मिरची पावडर, हळद. तर त्यांना पण आवड आहे असे व्हिडिओ करायचे, असं काही नाही का आवड नाही आहे, त्यांना आवड आहे. तर त्याच्यामुळं मग मला पण छान वाटलं व्हिडिओ करायला. कसं असतं, काही काही कोणाकोणाला व्हिडिओ करायला आवडत नाही, पण आमच्या बाचीच्या घरच्यांना व्हिडिओ करायला खूप आवडतं. तर म्हटलं चला इथे तरी आपण एक व्हिडिओ करू. तर इथे मस्त कांदा टमाटर टाकून तेलात परतून घेते आता. आणि खूप व्हिडिओ माझे गॅलरीमध्ये आहे, तर मोबाईल खराब झाल्यामुळे काही व्हिडिओ टाकायला जमलंच नाही. आता मी इथून पुढे रोज कंटिन्यू व्हिडिओ टाकेन. तर प्लीज करू माझ्या चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि मेन म्हणजे महत्त्वाचंच, माझ्या भाचीच्या घर कसे वाटलं तुम्हाला तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर आता इथे मस्त लाल तिखट पावडर, हळद पावडर, कोथिंबीर टाकून दिली आता कांद्यामध्ये. आणि वरती पण त्यांच्या रूम आहे, पण माझ्याकडून तो व्हिडिओ डिलीट झाला. आणि इतक्या छान मस्त असं बाहेरूनसुद्धा मी इतक्या छान व्हिडिओ केला होता, पण काही कारणामुळे थोडासा व्हिडिओ डिलीट झालेत. मोबाईल खराब झाला तर सगळं हे झालेलं आहे. तर जेवढा शूट होता तेवढा शूट करेल होता मी, तो घ्या तेवढा घेतला नाही. तर आमच्या पिल्लूबाईच्या म्हणजे भाषेच्या वरती रूम आहे, इतक्या छान रूम आहे. तर किरायानं दिले त्यांनी, मस्त मस्त छान अशा रूमा होत्या, मस्त भारी आहे. पण ते व्हिडिओ डिलीट झाल्यामुळं काही टाकता नाही आले. जेवढा होता तेवढा मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न केला आहे. तर प्लीज करून तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तरी ते आता अंडे फोडून टाकते भाचीबाई.
मस्त अशा गरम गरम अंड्याची चटणी आणि चपाती केली होती आणि खायला सोबत वांग्याचं भरीत पण इतकं छान होतं मस्त आणि कैऱ्या पण होत्या. तोही व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला. इतके मोठे रील्स करून ठेवल्या, ते सगळ्या डिलीट झाल्या. तर सगळे व्हिडिओ माझ्याकडून भरपूर असे छान छान व्हिडिओ होते, ते डिलीट झालेले आहे, कारण की माझ्या मोबाईलचा डिस्प्ले गेला तर सगळं मूड ऑफ झालेलं आहे. तर आता इथे मस्त असं अंडे फोडून आता चटणी तयार करायला लागलं. तर छान मस्त अशीच छान वास येत होता. इतकी छान चटणी केली बाचीबाईनं. आणि होम मिनिस्टर होतं त्यांच्या कॉलनीमध्ये. तर त्या कॉलनीमध्ये गेल्याच्या नंतर त्यांना बघा किती छान मस्त असं गिफ्ट भेटलं आहे. खरंच खूप हुशार आहे या माझ्या भाषा. तर त्यांचा नंबर आला एक नंबर.
होम मिनिस्टरमध्ये त्यांनी पहिला नंबर जिंकला.
मध्ये त्यांना नथ भेटली आणि त्यांचा पहिला नंबर आला होता, तर त्यांना सोन्याची नथ भेटली. आणि ती नथ कोणी दिली तर चित्रपटमधली अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि मालिकेमधली रंग माझा वेगळा या मालिकेतली श्वेता यांनी दोघींना दिली आणि खरंच खूप छान वाटलं. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.